भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर एलओसीवर अलर्ट. एलओसीवरील संवेदनशील भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्कर अलर्ट मोडवर. जम्मूतील आंतरराष्ट्रीय सीमा आणि नियंत्रण रेषेवर अलर्ट लागू. भारताच्या 75 ते 80 विमानांकडून रहिवासी भागांवर हल्ला. पाकिस्तानी उपपंतप्रधान इशाक दार यांची दरपोक्ती. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या कारवाईत मृतांची संख्या 31 वर तर 46 जण जखमी. पाकिस्तानी लष्कराच्या प्रवक्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार रॉयटर्स वृत्तसंस्थेची माहिती. बहावलपूरमध्ये दहशतवाद्यांचे मृतदेह ट्रॅक्टरवरून स्मशानभूमीत नेले. एकूण 5 मृतदेह पाकिस्तानी ध्वजात गुंडाळून स्मशानभूमीत नेले. भारतीय लष्करानं कोटलीतील अब्बास दहशतवादी तळावरील हल्ल्याचा व्हिडिओ शेअर केला. कोटलीतील अब्बास हे लष्कर तळ लष्कर ए तोयबाच्या प्रशिक्षण देण्याचं मुख्य केंद्र होतं. हल्ल्यानंतरचा जैश ए मोहम्मदचा हेडक्वार्टरचा नवा व्हिडिओ समोर. जैशचं बहावलपूरमधलं हेडक्वार्टर जमीनदोस्त. कुख्यात दहशतवादी खालिद मोहम्मद आलमचा देखील खात्मा. लष्कर हेडक्वार्टरवर झालेल्या हल्ल्यामध्ये त्याचा खात्मा झालाय. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर पूंछमध्ये पाकिस्तानकडून अंधाधुंद गोळीबार. आतापर्यंत 15 निष्पाप भारतीयांचा मृत्यू तर 30 पेक्षा अधिक जण जखमी असल्याची लष्कराची माहिती. पाकिस्तानमधील 2 महिन्यांपूर्वीचा लष्कराचा मुख्यालयाचा व्हिडिओ समोर. हल्ल्यापूर्वी मुख्यालयात लोकांची गर्दी दिसली होती. काल झालेल्या हल्ल्यात भारतीय सैन्यानं हे मुख्यालय उद्ध्वस्त केलंय. पूंछमध्ये पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात हरियाणाचे जवान दिनेश कुमार शहीद. मुख्यमंत्री नायब सिंग सैनींसह अनेकांकडून शोक व्यक्त. तुमचं योगदान देश कधीही विसरणार नाही, सैनी यांची एक्सपोस्ट. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची pakistan आणि नेपाळच्या सीमेवरील राज्यांचे मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांसोबत आपत्कालीन बैठक. ऑपरेशन सिंदूर मोदी सरकारचा दहशतवाद्याविरुद्धच्या शून्य सहनशीलतेच्या धोरणाचा पुरावा, शहांचं वक्तव्य. शहबाज शरीफ यांची इस्लामाबादमध्ये राष्ट्रीय सुरक्षा समितीसोबत बैठक. पाकिस्ताननं भारताच्या बेकायदेशीर आणि युद्धाच्या कृत्याबद्दल लक्ष केंद्रित केलं. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनी परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यामध्ये चर्चा. पाकिस्तानकडून अतिरेक झाला तर उत्तर देण्याची आमची तयारी, तर विविध देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा अधिकाऱ्यांसोबतही डोवाल यांनी चर्चा केली. भारत आणि पाकिस्ताननं या संघर्षातून मार्ग काढावा. दोन्ही देश एकमेकांसमोर उभे राहिलेत, त्यांच्यातील तणाव कमी करण्यास मदत करू शकतो तर नक्कीच करू, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. आम्ही दोन्ही पक्षांना संयम राखण्याचं आवाहन करतो. भारत आणि पाकिस्तानातील तणावादरम्यान युक्रेननं शांततेचं आवाहन केलंय.
युकेचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांचं ऑपरेशन सिंदूरला समर्थन. भारताच्या दहशतवाद विरोधी कारवाईचं कौतुक केलं. आंतरराष्ट्रीय सुरक्षेसाठी अशा मोहिमा महत्त्वाच्या, ऋषी सुनक यांची माहिती. युरोपियन कमिशनकडून भारत आणि पाकिस्तानला संयम बाळगण्याचे आणि तणाव कमी करण्याचं आवाहन. भारतीय सैनिकांकडून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला गेलाय, यावर युरोपियन कमिशनची प्रतिक्रिया. ऑपरेशन सिंदूरनंतर देशभरातून 300हून अधिक विमान फेऱ्या रद्द. खबरदारी म्हणून 25 विमानतळावरील कामकाज तात्पुरतं बंद. इंडिगोची 165 विमानांची उड्डाणं रद्द. 10 मे पर्यंत सकाळी 5:30 वाजेपर्यंत उड्डाण सेवा बंद राहणार. हवाई प्रतिबंधामुळे अमृतसर आणि श्रीनगरहून उडणारी सेवा रद्द. पाकिस्तानवर भारताच्या एअर स्ट्राईकनंतर इंडिगोचा निर्णय. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नियोजित हज उड्डाणं अधिकृतपणे रद्द. यामुळे शेकडो यात्रेकरूंचा प्रवासामध्ये अडथळा. ऑपरेशन सिंदूरमुळे धरमशाला विमानतळ तात्पुरतं बंद. IPL संघाच्या प्रवासावरही परिणाम. पाकिस्तानचं हवाई क्षेत्र विमानांसाठी खुलं. पाकिस्तानातील नागरी विमान वाहतूक प्राधिकरणाची माहिती. कारवाईनंतर एअर इंडियाकडून सेनेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी विशेष सूट. 31 मेपर्यंत फ्लाईटचं तिकीट रद्द केल्यास पूर्ण परतावा, तर 30 जूनपर्यंत फ्लाईटची वेळ बदलण्यास एअर इंडियाकडून सूट. काश्मीर विद्यापीठानं 10 मेपर्यंतच्या सगळ्या परीक्षा पुढे ढकलल्या. पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षांचं नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर होणार. काश्मीर विद्यापीठाकडून निवेदन जारी. जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी आणि पूंछ जिल्ह्यातील सगळ्या शाळा आणि महाविद्यालयं आणि शैक्षणिक संस्था आज देखील बंद राहणार. जम्मूच्या विभागीय आयुक्तांची माहिती. jammu kashmir सरकारकडून अपवादात्मक प्रकरणं वगळता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सगळ्या प्रकारच्या रजा रद्द. तणावाच्या पार्श्वभूमीवर विभाग प्रमुखांना रजा मंजूर न करण्याचे आदेश. मॉकड्रिलनंतर उरण शहरात ब्लॅकआउट. संपूर्ण उरण शहराचा विद्युत पुरवठा 10 मिनिटांसाठी बंद केला. उरणकरांनी दहशतवादाविरोधात उत्स्फूर्तपणे भूमिका बजावली. मुंबईमध्ये विविध ठिकाणी मॉकड्रिल. दादरच्या डिसिवा शाळेचा सायरन वाजवून नागरिकांना अलर्ट करण्यात आलं. नागरी संरक्षण दलाकडून मॉकड्रिल केलं गेलं. लोकमान्य टिळक टर्मिनसमध्ये मॉकड्रिल. RPF आणि GRPF कडून संयुक्त मॉकड्रिल. यावेळी पोलिसांनी प्रवाशांना आपत्कालीन परिस्थितीबद्दल माहिती दिली. मुंबईच्या भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटरमध्ये मॉकड्रिल. नागरी संरक्षण दल मुंबई पोलिसांकडून BARCतील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. सायरन वाजवून मॉकड्रिल करण्यात आलं. युद्धसज्जतेच्या पार्श्वभूमीवर ठाणे रेल्वे स्थानक पोलिसांचा रूट मार्च. GRP आणि RPF पोलिसांचा रूट मार्च. 70हून अधिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी रूट मार्चमध्ये सहभागी. युद्धाच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमध्ये मॉकड्रिल. नागरिकांनी कोणकोणती खबरदारी घ्यायला हवी याच्या प्रशासनाकडून सूचना दिल्या गेल्या. नाशिकच्या KTHM महाविद्यालयामध्ये मॉकड्रिल. हल्ल्याच्या वेळेस नेमकं काय केलं पाहिजे याच्या उपाययोजना आणि प्रात्यक्षिक देण्यात आलं.
पटनामध्ये सिव्हिल डिफेन्सकडून ब्लॅकआउट आणि मॉकड्रिल. यावेळी सायरनही वाजवण्यात आला. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास नागरिकांनी कशा पद्धतीनं स्वसंरक्षण करायचं याचे नागरिकांना धडे दिले. सायरन वाजल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, मालवण, वेंगुर्ले भागात ब्लॅकआउट. काल रात्री 15 मिनिटांचा ब्लॅकआउट करण्यात आला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.